नमो ब्रह्म तनो बिन्दु तायो जपात् नोपगणेरदार नमस्ते ओमे सर्वदेवमय सर्वदेवतामुखजज्ञे रत्नलभाद्रशानो होतम गुरुभावतो स्रहपर्न शरण्यत सत्ताज्यतम निचित्रवानो जलदम सर्वभावाय नयय तुभ्ये गुरु पाहि पाहि भगवन नमस्ते अगन ये, नमो, नमा, असिसके समस्या, कज्ज़न, सिन्दु, पात्र, जुर, तरु, राता, लिखने, पत्र, मुर्मे, लिखने, दिखरे, त्वा, शार, दा, सार्भ, ता, निर्गुणेशरिष्ठा पुष्पदंतान स्तोत्रेकार हर हरव्या दुर्जे स्तोत्रेती पण भक्त्या शुद्ध चिमान्य शिव लोके रुद्र तुल्यस्त्राद्र चरुत रथनाय पुत्र कीर्तीमा hara hara hare mahadev hara